नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात गोकुळाष्टमी विशेष नैवेद्यासाठी सव्वा वाटीच्या प्रमाणात Panchkhadya गोविंद लाडु कसे बनवायचे. घरच्या साहित्यात मस्त दाणेदार अतिशय चविष्ट हे लाडू बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपी पाहूया. Panchkhadya ladu आहेत त्यामुळे महत्त्वाचे पाच जिन्नस यामध्ये आपल्याला लागणार आहेत. तर त्यासाठी अगोदर आपण पोहे भाजून घेऊयात. त्यासाठी एका पॅनमध्ये सव्वा वाटी पोहे घेतलेले आहेत. आपल्या घरी जे नेहमी पोहे असतात तेच इथे वापरायचे. फक्त एक मिनिटभरच पोहे आपल्याला परतून घ्यायचे. याचा कुरकुरीतपणा थोडासा वाढला ना पावडरसुद्धा अगदी व्यवस्थित आणि बारीक होते. एका ताटामध्ये हे काढून घेतले. आता याच पॅनमध्ये सव्वा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा मंद आचेवरच दोन ते तीन मिनिटे खरपूस भाजून घ्यायचे. हे सगळे जिन्नस सुरुवातीला आपण भाजून घेणार आहे, त्यामुळे लाडू सुद्धा खूप दिवस चांगले टिकतील. दोन ते तीन मिनिटे भाजून घेतले, त्याच ताटामध्ये काढून घेतले. त्याच पॅनमध्ये आता सव्वा वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ भाजलेलीच असते त्यामुळे जास्त वेळ हे परतून घ्यायची गरज लागत नाही. हलकासा कुरकुरीतपणा येण्यासाठी किंवा जर काही मॉइश्चर यामध्ये असेल तर ते निघून जाण्यासाठी डाळ थोडा वेळ परतून घेतली. सगळं साहित्य छोट्या वाटीच्या प्रमाणातच मी मोजून घेतलेलं आहे. दोन मिनिटानंतर फुटाण्याची डाळ सुद्धा त्याच ताटामध्ये काढून घेतली. आता सगळ्यात शेवटी मंद आचेवरच आपल्याला डेसिकेटेड कोकोनट भाजून घ्यायचे. सव्वा वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. याऐवजी किसून घेतलेलं सुकं खोबरं सुद्धा घेऊ शकता. मंद आचेवर सतत हलवत किंवा गॅस पूर्णपणे बंद करून फक्त गरम कढईमध्ये आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचे. हलकासा रंग बदलला की लगेचच त्याच प्लेटमध्ये काढून घेतलं. तर या पद्धतीने हे सगळे चार जिन्नस मी सुरुवातीला भाजून एका प्लेटमध्ये काढून घेतले. इथे मी शेंगदाणे फुटाण्याची डाळ वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्ही काजू आणि बदाम सुद्धा वापरू शकता. पूर्णपणे थंड झालं की हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. मिक्सर चालू बंद चालू बंद करत दोन ते तीन वेळा हे फिरवून घेतलं. अगदी बारीक अशी पावडर याची करायची नाही, थोडंसं रवाळच ठेवायचं. हे सगळं भाजून घेतल्यामुळे पावडरसुद्धा अगदी व्यवस्थित बनून तयार होते. चार जिन्नस तर आपण वापरलेले आहेत. आता पाचवी गोष्ट म्हणजे गव्हाचं पीठ. तर त्यासाठी त्याच वाटीने सव्वा वाटी तूप पॅनमध्ये घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये त्याच वाटीने सव्वा वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सगळं साहित्य एकाच वाटीच्या प्रमाणात मोजून घ्यायचं, म्हणजे लाडूला चवसुद्धा मस्त येते. तुपामध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ एक पाच ते सहा मिनिटे मंद आचेवर चांगलं परतून घ्यायचं. याचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जायला हवा आणि हलकासा रंग बदलायला हवा. मंद आचेवरच हे आपल्याला परतत राहायचंय. तर पाच ते सहा मिनिटे मंद आचेवरच हे मी परतून घेतलेलं आहे. हलकासा आता रंग बदललेला आहे. आता यामध्ये बनवून घेतलेली पावडर काढून घेतली. फक्त दोन मिनिटे मंद आचेवरच ही पावडर तुपामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे सगळे जिन्नस एकमेकांमध्ये चांगले मिक्स होतात. तूपसुद्धा व्यवस्थित मुरलं जातं. लाडू बांधताना बाइंडिंगसुद्धा चांगलं येतं, चवीलासुद्धा छान बनतात. फक्त दोन मिनिटे सगळं परतून झालेलं आहे. एका ताटामध्ये काढून घेतलं. थोडंसं थंड झालं की पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं.
आता यामध्ये त्याच वाटीने सव्वा वाटी चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. यामध्ये आपण साखरेचा वापर करणार नाही. आणि त्याच वाटीने सव्वा वाटी बारीक चिरून घेतलेला खजूर घेतलेला आहे. या दोन्ही गोष्टी घातल्यानं लाडूसुद्धा अगदी परफेक्ट गोड बनतो. अर्धा चमचा वेलची पूड घालून मिक्सरला दोन ते तीन वेळा हे फिरवून घेतलं. तर हे पहा, लाडू बांधण्यासाठी हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट याला ओलावा आलेला आहे, त्यामुळे लाडू बांधायला सुद्धा सोपं जातं. यामध्ये काही छोट्या गाठी झाल्या असतील हातानेच त्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या आणि आपण नेहमी बनवतो तसे लाडू याचे वळवून घ्यायचे. नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी बनवणार असाल तर छोटे छोटे लाडूसुद्धा बनवू शकता. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. अर्ध्या तासाच्या आतच हे मस्त लाडू तुम्ही बनवू शकता. नैवेद्यासाठी ही आपण रेसिपी पाहतोय, त्यामुळे सव्वा वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. श्रीकृष्णाला तर हे लाडू खूपच आवडतात, पण आपल्या घरातले जे छोटे छोटे कृष्ण आहेत ना त्यांना सुद्धा हे लाडू खूप आवडतील. पौष्टिक तर आहेतच, चवीला सुद्धा अतिशय छान बनतात. आणखी पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये हवा तो सुकामेवा सुद्धा वापरू शकता. जे घरी आपल्या नेहमी साहित्य असतं त्यामध्येच हे लाडू मी बनवून घेतलेले आहेत. तुपामध्ये या सगळ्या गोष्टी आपण चांगल्या परतून घेतलेल्या आहेत, त्यामुळे लाडूसुद्धा खूप दिवस चांगला टिकतो. तर हे लाडू नैवेद्यासाठी सुद्धा बनवू शकता. या बदलत्या वातावरणामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा लहान मुलांसाठी बनवू शकता. अतिशय झटपट, मस्त दाणेदार आणि अतिशय स्वादिष्ट हे लाडू बनवून तयार होतील. हे पहा, मस्त दाणेदार हे लाडू बनलेले आहेत. तर या गोकुळाष्टमीला या पद्धतीने हे पंचखाद्य गोविंद लाडू नक्की करून पहा. घरातल्या सगळ्यांना सुद्धा नक्कीच आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.